महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकीस्वार ट्रकखाली चिरडला गेला. दुचाकी ट्रकखाली चालकाचा चिरडून दुर्दैवी मृत्यू. अपघाताचा थरारक व्हिडिओ हा सीसीटीव्हीत कैद. जालना शहरातील जवाहरबाग परिसरातील काळे चौकात आज सोमवारी दुपारी भर पावसात दुचाकीस्वार समोर चाललेल्या ट्रक क्रमांक UP 77 AN 4491ला ओव्हरटेक करत असताना दुचाकी घसरून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ट्रकच्या चाकाखाली येऊन मरण पावल्याची घटना घडली. जालना शहरातील काळे चौकाकडून कन्हैया नगरकडे जात असलेल्या ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात दुचाकीस्वार अविनाश कैलास हिवाळे, वय वर्ष 32, राहणार खाडसरे, जालना याची मोटारसायकल घसरल्याने अविनाश हा ट्रकच्या समोरील चाकाखाली येऊन जागीच मरण पावला. दुपारी पाऊस सुरू असताना हा अपघात घडलाय. अपघात ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, महिला फौजदार शिंदे, धनाजी कावळे, भरत टाकणे आणि राजमाने यांनी घटनास्थळी धाव घेत ट्रक चालक आणि क्लीनर या दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान रस्त्याच्या कडेला साईड पंखे भरल्यानं गेल्याने या मार्गावर दररोज अपघात होत असल्याचे काँग्रेस पदाधिकारी शेख शमशुद्दीन यांनी म्हणले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
सर, लालबाग परिसरात काही टू व्हीलर आणि अपघात झाला आहे. काय झालं आहे नेमकं, घटना काय आहे?
आज दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास एक ट्रक आणि एका टू व्हीलरचा अपघात झाला आहे. सदर अपघातामध्ये एक दुचाकीस्वार वय अंदाजे 35 वर्ष मयत झाला असून त्याला हॉस्पिटलला नेण्यात आलेलं आहे. सदर ठिकाणी खूप पब्लिक गोळा झाली होती म्हणून सदरील वाहन हलवण्यात आलेलं असून तिथे आता कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याच्यासाठी पोलिसांनी तिथे तात्काळ रिस्पॉन्स देऊन सगळ्या लोकांना मॉबला पांगवलेलं आहे.
याच्यात अटक वगैरे कोणाला करण्यात आली आहे?
सदरील ट्रकचे चालक व क्लीनर यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्यांना पब्लिककडून मारहाण होऊ नये म्हणून ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे.
मयताचं नाव वगैरे काही कळलंय का सर?
मयताचं नाव आणखी कळलेलं नाही, परंतु हिवाळे म्हणून इसम असल्याचे प्राथमिक माहिती आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.